शौचालय चालकाला मारहाण प्रकरणी मनसेच्या पाच पदाधिकाऱ्यांना केली अटक. नांदेड शहरातील बसस्थानकातील शौचालय चालकाला मराठीच्या मुद्द्यावर मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी चोप दिला होता. या प्रकरणी उत्तर भारतीय शौचालय चालक अमरेश झा याच्या तक्रारीवरून वजिराबाद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज मनसेच्या पाच पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक देखील केली. लघुशंकेसाठी महिलांकडून हा शौचालय चालक पाच रुपये आकारत होता. याचा जाब विचारणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांसोबत त्याचा वाद झाला. मराठीत बोलणार नाही, काय करायचे करा, असे आव्हान अमरेश झा यांनी दिल्याने त्याला चोप देऊन मनसेने माफी मागावी लागली होती. या प्रकरणात.
बरोबर. शौचालय प्रकरणामध्ये तरुणास मारहाण झाली होती. त्या संदर्भात मनसेचे पदाधिकारी शुभम बंटी पाटील व इतर सहा ते सात जण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार यांची रितसर तक्रार घेतली आहे आणि सदर तक्रार ती अपराध क्रमांक आहे तीनशे एकवीस ऑब्लिक पंचवीस, कलम एकशे अठरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन याप्रमाणे बी एन एसच्या कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलं आहे. आरोपीला अटक करण्यात आली. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई देखील करण्याची प्रक्रिया चालू आहे.